इयत्ता सातवी, विषय इतिहास, प्रकरण पहिले, EtihasachiSadhane, Prastavana. मुलांनो, इयत्ता सहावीत असताना आपण प्राचीन भारताचा इतिहास अभ्यासला. यावर्षी आपण मध्ययुगीन कालखंडातील इतिहासाचा अभ्यास करणार आहोत. इतिहासाचे कालखंड. इतिहासाचे कालखंड. इतिहासाचे प्रामुख्याने तीन कालखंड मानले जातात. पहिला प्राचीन कालखंड, दुसरा मध्ययुगीन कालखंड, तिसरा आधुनिक कालखंड. यातील मध्ययुगीन कालखंडाची माहिती आपण यावर्षी शिकणार आहोत. मध्ययुगीन इतिहासाचा कालखंड. मध्ययुगीन इतिहासाचा कालखंड नवव्या शतकापासून ते अठराव्या शतकापर्यंत असा आहे. या पाठात आपण मध्ययुगीन इतिहासाच्या साधनांचा अभ्यास करणार आहोत. इतिहास अर्थ व व्याख्या. सर्वप्रथम इतिहास म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. इतिहास हा शब्द इति अधिक ह अधिक आस असा तयार झालेला आहे. या शब्दाचा मूळ अर्थ असे घडले असा आहे. इतिहास म्हणजे भूतकाळात घडलेल्या घटनांची कालक्रमानुसार शास्त्रशुद्ध आणि पद्धतशीर दिलेली माहिती होय. सोप्या शब्दात सांगायचे तर घडून गेलेल्या घटना म्हणजेच इतिहास होय. इतिहासाचे आधारस्तंभ. इतिहासाचे आधारस्तंभ. इतिहासाचा अभ्यास करताना व्यक्ती, समाज, स्थळ, काळ या चार आधारस्तंभाचा आपल्याला विचार करावा लागतो. या चार गोष्टीशिवाय म्हणजेच या चार आधारस्तंभाशिवाय इतिहास समजणे कठीण आहे. EtihasachiSadhane.
इतिहासात एखादी घटना घडून गेलेली आहे का हे पुराव्यावरूनच सिद्ध होईल, अन्यथा खरे काय आणि खोटे काय ते ओळखता येणार नाही. इतिहासातील अशा उपलब्ध पुराव्यांनाच EtihasachiSadhane असे म्हणतात. इतिहासामध्ये आपल्याला ज्या ऐतिहासिक घटनेचा अभ्यास करायचा असतो तिच्याशी संबंधित असणाऱ्या अनेक गोष्टींचा विचार करावा लागतो. त्यासाठी काही साधनांचा आधार घ्यावा लागतो. या साधनांचा आधार घेताना त्यातील खरेपणा तपासावा लागतो. तसेच या साधनांचा ऐतिहासिक घटनांशी असलेला संबंध अतिशय बारकाईने व शास्त्रशुद्ध पद्धतीने पडताळावा लागतो. EtihasachiSadhane प्रकार. EtihasachiSadhane. इतिहासाच्या साधनांचे मुख्य तीन प्रकार आहेत. एक भौतिक साधने, दोन लिखित साधने, तीन मौखिक साधने. या तीन प्रकारच्या साधनांची माहिती आपण पुढे पाहूया. तसेच त्या साधनांना किती महत्त्व आहे हेही जाणून घेऊया.